सेना जिंदाबाद, आगरी सेना जिंदाबाद, जिंदाबाद, आगरी सेना जिंदाबाद। कैलास पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
त्यांना ज्याप्रमाणे फडणवीस साहेब बोलले की दोन खाड्यांमधला हा पक्ष आहे, तर दोन खाड्यांमधलाच हा पक्ष आहे आणि यांचं अस्तित्व जे होतं तेही आज आगरी सेनेमुळे संपुष्टात येईल आणि येणाऱ्या नगरसेवकांच्या निवडणुकीला असेल, येणाऱ्या विधानसभामध्ये असेल, बहुजन विकास आघाडीचं अस्तित्व संपणार.
विजय मामा, काय सांगाल, कुठेतरी बहुजन विकास आघाडीचा सुपडा साफ झालेला दिसतो.
सुपडा साफ झालेला आहे आणि अजून होईल. जी बुलेट आपण रॅली काढलेली, इकडनं बाईक रॅली काढलेली, त्याच्यामध्ये सगळ्यात पुढे होता तो आमचा JCB.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. PALGHAR Loksabha जर आपण पाहिलं तर सुरुवातीपासूनच चर्चेत राहील. अगोदर आपण जर पाहिलं तर कोणत्याही पक्षाचा उमेदवार ठरत नव्हता. नंतर आपण पाहिलं ज्यावेळेला उमेदवार ठरला त्यावेळेला प्रत्येक पक्ष कुठे ना कुठेतरी संघटनांना आपल्या जवळ घेण्याचा प्रयत्न करत होता. आपण Vasai Virar शहरामध्ये आगरी सेना जर पाहिली तर ही संघटना खूप मोठी संघटना मानली जाते. कैलास पाटील एक मोठा चेहरा म्हणून Vasai Virar शहरामध्ये मानला जातो. असा असताना आगरी सेनेने अखेरीस भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला आणि आज भारतीय जनता पार्टीला यांनी प्रचंड मोठी अशी आघाडी घेतलेली आहे. जाणून घेऊया आपल्यासोबत यावेळेला आगरी सेनेचे पदाधिकारी प्रवक्ते जयेश पाटील आहेत. पाटील साहेब, काय सांगाल, एक मोठा विजय मिळालेला आहे.
सर्वप्रथम मी आगरी सेनेच्या वतीने पालघर जिल्हावासियांचे मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवला आणि पालघर जिल्ह्याचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांना प्रचंड बहुमताने विजयी केलं.
आपण जर पाहिलं तर तुम्ही जो टीजर लॉन्च केला होता त्या टीजरमुळे किती फरक पडला, काय वाटतं तुम्हाला?
साधारणतः दोन हजार एकोणीसचं तुम्ही विधानसभा बघितलं तर नालासोपारा, वसई आणि बोईसर ह्या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये बहुजन विकास आघाडीची जी वोटिंग पर्सेंटेज होती ती तीन लाख सत्तावीस हजारापर्यंत होती. पण आताच्या ही PALGHAR Loksabha जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये ते जवळपास अडीच लाखाच्या जवळपास पण पोहोचलेले नाहीयेत. याचा अर्थ पालघरच्या जनतेने ह्यांना स्पष्टपणे नाकारलेला आहे. ह्यांना ज्याप्रमाणे फडणवीस साहेब बोलले की दोन खाड्यांमधला हा पक्ष आहे, तर दोन खाड्यांमधलाच हा पक्ष आहे आणि यांचं अस्तित्व जे होतं तेही आज आगरी सेनेमुळे संपुष्टात येईल आणि येणाऱ्या नगरसेवकांच्या निवडणुकीला असेल, येणाऱ्या विधानसभामध्ये असेल, बहुजन विकास आघाडीचं अस्तित्व संपणार.
बहुजन विकास आघाडीचं अस्तित्व संपणार. यावेळेला आपल्यासोबत विजय घरत मामा आहेत. विजय मामा, काय सांगाल, कुठेतरी बहुजन विकास आघाडीचा सुपडा साफ झालेला दिसतो.
सुपडा साफ झालेला आहे आणि अजून होईल. जी बुलेट आपण रॅली काढलेली इकडनं, बाईक रॅली काढलेली, त्याच्यामध्ये सगळ्यात पुढे होता तो आमचा जेसीबी. म्हणजे तो जेसीबी आम्ही ह्यांच्याकरता न घेऊन जाता, योगी साहेबांकरता न घेऊन जाता काकांकरताच घेऊन गेलेलो होतो. कारण काका ह्यांच्या भ्रष्टाचारावर आणि ह्यांनी जे जो इकडे माज माजवलेला होता ह्याच्यावर जेसीबी फिरवणार.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर आपल्यासोबत यावेळेला संदेश पवार देखील आहेत. काय सांगाल पवार साहेब, काय या विजयाकडे कशा प्रकारे पाहताय?
अ, आगरी सेनेच्या काकांच्या नेतृत्वात इकडे जे काम केलं जातं त्यामुळे काकांना मानणारा वर्ग हा पालघर जिल्ह्यामध्ये बहुतेक आहेतच. आणि इकडच्या ज्या जे सत्ताधारी होते त्यांचे जे काम आहे इकडच्या भूमिपुत्रांना, शेतकऱ्यांना माहितीच आहे. त्यामुळे आगरी सेनेचा जो समर्थन आज बीजेपीला दे-, देण्यात आलेला आहे त्याचा बहुतांश फरक हा नाकारता येणार नाही.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर आगरी सेनेने ज्या दिवसापासून हेमंत सावरा यांना पाठिंबा दिला त्या दिवसापासून Vasai Virar शहरामधली गणित जी आहे ती बदलायला सुरुवात झाली आहे. आज अखेरीस हेमंत विष्णू सावरा यांचा विजय झालेला आहे. Top ten Maharashtra news, Vasai Virar.